बिग बॉस मराठी या रिॲलिटी शोमधून नावारूपाला आलेली अभिनेत्री amruta deshmukh आणि अभिनेता prasad jawadeची जोडी काही दिवसांपूर्वी लग्नबंधनात अडकली. प्रसाद अमृताच्या लग्नासह त्यावेळी त्यांच्या केळवणाचीही बरीच चर्चा झाली होती. तर प्रसाद अमृता ही प्रेक्षकांच्या आवडत्या सेलिब्रिटी कपलपैकी एक आहे. आज अमृताचा वाढदिवस आहे. लग्नानंतर अमृताचा हा पहिलाच वाढदिवस असून अमृताच्या वाढदिवसानिमित्त प्रसादने तिला खास सरप्राईज दिल्याचं पाहायला मिळतंय. प्रसादने अमृताच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी शेअर करत अमृताला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. याचसह प्रसादने अमृताचा केक कटिंग करतानाचा एक व्हिडिओ देखील शेअर केला आहे. यामध्ये अमृता केक कटिंग करताना पाहायला मिळत असून ती पहिल्यांदाच लग्नानंतर प्रसादसह तिचा वाढदिवस साजरा करत आहे. तर प्रसादने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये त्याने अमृतासाठी छान डेकोरेशन करत तिला छान सरप्राईज दिलंय. प्रसादसह या दोघांचे काही मित्रमैत्रिणीही या सेलिब्रेशन दरम्यान उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. अमृताचं अभिनयावरचं प्रेम सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामुळे आज तिचा वाढदिवस असतानाही ती नियम व अटी लागू या नाटकाच्या प्रयोगासाठी सज्ज आहे. यातून अमृताची तिच्या कामाप्रती असलेली निष्ठा पाहायला मिळत आहे. तुम्हाला प्रसाद अमृताची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.